कसा वाटतोय माझा Haircut?
A little bit cuckoo.
दीदीला नाही आवडला, कारण तिला लॉंग हेअर्स आवडतात.
Maandag, dinsdag, woensdag, donderdag.
Good morning, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. शनिवार आहे आणि मस्त अशी निवांत सुरुवात झालेली आहे आणि थंडी आहे बाहेर, परंतु आम्ही सगळे रेडी झालोत. आज जरा घराकडे जाऊन चक्कर मारणार आहोत. किती काम झालं आहे, काय झालं आहे आणि कॉन्ट्रॅक्टरबरोबर पण आज आमची मीटिंग आहे, तर जाऊन थोडंसं बघून येऊया म्हटलं. 10:30ची मीटिंग आहे, त्यामुळे सगळे रेडी झालेले आहेत. कॉफी वगैरे पिऊन झाली आहे आणि इथे मस्त बाहेर तर गार आहे, परंतु असं सकाळ सकाळ असं फ्रेश दिवस, म्हणजे ढग नाही आहे, त्यामुळे सगळीकडे असं फ्रेशनेस पसरलेला आहे. छान सुरुवात झाली आहे. तर मुलींचं सकाळी उठल्यापासून क्राफ्ट सुरू होतं, उठलं की सुरू होतं काबा काफी आणि कलरिंग दोघे ते घेऊन बसलेले आहेत. तर चला थोडीफार तयारी करतो, नाश्ता करतो आणि मग जाऊया आपल्या घराकडे.
करते आता. आणि मला मी स्कूलमध्ये थोडं संपलं नव्हते, तर मी आता करते हे कलरिंग. ते करून जाऊन ह्याच्यावर बी पण करू शकते. Okay. Do you like it?
मी एक डब्बा बनवणार आहे.
Do you like my tape? Do you like my coloring?
Yeah.
<laughs> Do you want to have it?
No.
No. कर ना. अजून हे कर असं. नाही, ते नाही कोण.
हे?
Oh yeah. Dark pink against the Lord. Dark pink against the Lord.
नीट लाव ना झाकण, असं नाही लावायचं.
करू शकते ना मी पण गेलो.
बाहेर गेल्यावरती ओलं होईल ना. तर आत्ता आम्ही कॉन्ट्रॅक्टर बरोबर बोलून आलो, घराची सिच्युएशन कुठपर्यंत आलेलं आहे, काम वगैरे ते सगळं बघितलं आणि आता म्हटलं जाता जाता गाडी वॉश करून जाऊया. तर बाहेरून आता आम्ही सेल्फ वॉशसाठी आलो, तिथं स्वतःची स्वतः गाडी वॉश करूया पटकन.
<laughs> Maandag, dinsdag, woensdag, donderdag, vrijdag, zaterdag en zondag.
इकडलं पण कर.
Oh, really cool!
So cool, fun! It's like a swimming pool.
गाडी चकाचक धुवून झाली आणि आता आम्ही आलो थोडंसं सामान घेऊन जाण्यासाठी स्टोरेजमध्ये. त्या काही गोष्टी हव्या होत्या त्या घेतलेल्या आहेत आणि आता परत घराच्या दिशेने चाललोय. इकडून सामान तिकडे, तिकडून सामान इकडे, सतत आम्ही हलवतोय. शरू,
Hello.
<laughs> चला चला.
Always.
चला, थर्ड फ्लोअरला जायचं ना आपल्याला चिमू?
हो, थर्ड फ्लोअरला.
तिकडली आहे ना आपण, तिकडली वरच असेल.
या
Iedereen
खाली गेली आहे ती पण.
मग आपला
लोक असेल.
कुठे बसले?
<laughs> मला जागा नाही म्हणून बसल्या.
<laughs>
लय वेळ लागतो माझ्या दुकानावर एकदा ओपन.
इकडे
आता आम्ही मुलींना घेऊन Playground आलो आहेत, कारण की आज मस्त ऊन पडलंय, आभाळ नाही, थंडी तर आहे म्हणा, परंतु छान ऊन पडलंय. तिथे थोडा वेळ खेळतील त्या.
मी येऊ तिकडे.
इथे चालू आहे खेळणं दोघींचं.
इथे मम्मा, मला ही स्लाइड आवडली नाही. इथे असं सेफ्टीचं पण नाही दिलं. कोण पडली इथून तर.
<laughs> ये ये ये.
तू फोटो काढू शकते का? मी परत असं झोपलेली आणि मग तू टाकू शकते का मी छोटी असताना?
हो, इथे लहान असतानाच ना. हो, सेम. ओके, काढू शकते.
ओके.
सर्व श्रीमई आणि बाबाची पिकनिक चालू आहे इथे. गरम गरम आम्ही क्रुसॉन घेऊन आलोय. माझी Haircut ची अपॉइंटमेंट आहे 1:40ला आणि तोपर्यंत घरी जाण्यापेक्षा म्हटलं इथे Playground वरती थांबूया. म्हणजे की आता 1:10 झालेले आहेत. थोडा वेळ मुली खेळतील पण आणि त्यानंतर मस्त Haircut करेल मी आणि मग जाऊयात घरी. बॅलन्स करणं फार गरजेचं आहे.
स्कूलमध्ये पण असं राहते का, पण I never tried. असं चालत असतं. सब मुलांना आहे ना, ह्याच्यावर एक पाय आणि ह्याच्यावर एक पाय आहे.
बापरे.
That doesn't count. No.
9 number नाही allowed.
Mama.
Bumpy for Visala,
Mama.
श्रीमई चालतीये सारखी म्हणजे mummy.
bumpy for Visala.
हे लागेल ना डोळ्याला, हळूच उतर सीमा.
We're climbing Mount Everest.
Mount Everest come.
We are इथे मारतात.
इथे स्टेप्स आहेत,
एवढं छोटं.
छोटे छोटे स्टेप्स आहेत लाकडाचे. ओ
मी फ्रंट सीटवर बसली होती.
कसा वाटतोय माझा Haircut?
A little bit cuckoo.
दीदीला नाही आवडला कारण तिला लॉंग हेअर्स आवडतात.
I like it. We are twins.
चला चला बसा.
Twins.
चीज ब्रेड ठेवलेत आतमध्ये मस्त बेक व्हायला. Thank you.
The next morning.
Good morning. सकाळचे 9:30 होत आलेले आहेत. सकाळी मी 6लाच उठले. आजकाल 5ला उठायची जी सवय लागलेली आहे, सुट्टीच्या दिवशी पण 6, 6:30ला आपोआप जाग येते आणि मग 6 वाजता उठून मी गेल्या आठवड्यातला जो विकेंडचा ब्लॉग होता तो आत्ता मी एडिट करून पब्लिश केलेला आहे, तो नक्की बघा. आणि मी उठले तर हळूहळू आवाज सुरू झाले, मग शर्वरी उठली, श्रीमी उठली आणि आता त्यांना पॅनकेक खायचे. आणि काल मी अशा प्रकारे Haircut करून घेतलेला आहे. Haircut करण्याचं कारण की थोडे फ्रीजी हेअर झाले ते थंडीमुळे एकतर, आणि मुलींच्या मागे लागले कारण मुलींचे पण केस खूप वाढले आहेत, तर त्यांच्या मागे लागले होते की केस कट करा, कारण सकाळी 7:20पर्यंत आम्हा सगळ्यांना घराबाहेर पडावं लागतं आणि तेवढ्या वेळामध्ये तिघींच्या केसांना विंचरणं, वेण्या घालणं शक्य होत नाही. परंतु त्या दोघींनाही केस वाढवायचे आहेत, त्या दोघी रेडी नाही केस कापायला, त्यामुळे मग मीच माझे केस कापून घेतले. म्हणजे की हा वेळ जो आहे पटकन केस विंचरले, क्लचर लावलं, एखादा क्लिप लावला आणि त्यांचे वेण्या घातल्या, ह्यामध्ये वेळ जाईल, त्यामुळे मी माझे Haircut करून घेतलेला आहे.
काय ना चिवडा.
मागे लागली दीदी, करून घे, हे चान्स आहे फुकटमध्ये.
तिथे चिवडा का आ छान वाट.
ए दिदू,
दुपारची आमची भाजी खूप सारी शिल्लक आहे, तर मी आता मस्त आंबेमोहर राईस लावते, म्हणजे भात आणि भाजी खाता येईल छान. आणि सोबत खीर केली, शेवयांची खीर. खूप दिवस झालं शेवयाची खीर केली नव्हती, म्हणून आता ती केलेली आहे. थोडासा भात आणि भाजी सकाळसाठी.
हे काय होतं?
तर येथे उद्याची पूर्वतयारी चालू आहे. उद्या ऑफिसवरून आल्यानंतर भरलं वांगं करायचं आहे आणि भरले वांग्यासाठी मी येथे वाटण करून ठेवते सारण, खोबरं, आलं, लसूण, थोडेसे तीळ. आल्यानंतर सारण करून नंतर बनवण्यात खूप वेळ जातो. यायला मला उद्या ऑफिसवरून 7:30 होतात, त्यामुळे मी आत्ताच थोडी पूर्वतयारी करून ठेवणार आहे. त्याचबरोबर हे हिरवे मूग आहेत जे थोडेसे भाजून ठेवणार आहे अर्धे. हिरवे मूग किंवा चवळी ते आपण कधी काहीच भाजीला नाही आहे त्यावेळेस तुम्ही भाजले थोडेसे आंबळ उंबळ छान वास येईपर्यंत आणि नंतर तुम्ही कुकरला छान शिजवून घेऊ शकता आणि फोडणी देऊ शकता. तर हा एक ऑप्शन असतो की कधी काहीच नाही भाजीला, काय बनवू सुचत नाही आहे, तेव्हा मग भाताबरोबर तुम्ही असे हिरवे मुगाची छान अशी पातळ उसळ करू शकता आणि खाऊ शकता. तर त्याची ही पूर्वतयारी थोडीशी हे भाजून ठेवते, सारण करून ठेवते, म्हणजे आलं की पटकन वांगे कापून त्यात भरले आणि शिजायला टाकून एकीकडे चपात्या केल्या की काम होतं. मुलींना उद्या डेकेअरमधून यायला वेळ जातो, त्याही दमलेल्या असतात, भूक लागलेली असते. मग आल्यानंतर पटपट आवरण्यासाठी रविवारीच खूप सारी तयारी करून ठेवतात आम्ही. तर तीही तयारी आत्ता चालू आहे. इकडे भात होईल तोपर्यंत हे बाकीचं साईड बाय साईड उद्याची तयारी करूया. सारण करून झालेलं आहे, डब्यामध्ये घालून डब्यामध्ये भरून ठेवून देऊया. आत्ता चालू आहे जानेवारी महिना. या मुलीचा बड्डे असतो मेमध्ये, या मुलीचा बड्डे असतो जूनमध्ये.
नाही, जून मध्ये.
मग कधी आहे?
जुलै. जुलै तर पर एंडला आहे. नाही, ऑगस्ट.
जूनमध्ये बड्डे.
नाही, ऑगस्ट.
आणि यांचं प्लॅनिंग आत्तापासूनच चालू आहे की कुठली बड्डे थीम असेल, कसला केक हवा आणि
आणि केक नको आहे मला. I don't want cake. मग छोटंसं बॅग गिफ्ट बरा आणि मग बर्थडे पार्टी घरी.
Then what do you want?
मम्मा मला मम्मा मम्मा मला लाईक असं माणसांना बोलवायचं ते लाईक असं फेस पेंट करतात की टॅटू काढतात एक तसं.
घरीच करायची बर्थडे पार्टी.
मम्मा मम्मा, मला हे बघ, माझ्या बर्थडेला मला बॉलिंगमध्ये करायचं आणि मग मला कपकेक्स पाहिजे, एल्सा चॉकलेट वर लावायचं कपकेक्स आणि
एवढं सारं एवढे महिने प्लॅनिंग.
मग मला आणि मग गिफ्ट द्यायचे सगळ्यांना, त्यांना काय आवडतं ते. आणि मग
होय, बापरे.
आणि मग कपकेक्स खायचे थोडे आणि मग खेळायचं बॉलिंगमध्ये.
पण तुमच्या दोघींच्या आधी माझा बड्डे, त्याचं काही नियोजन केलंय का?
नथिंग.
Nothing. मी सांगते तुला काय पाहिजे.
Why?
तुला काय आवडतं मग?
मग तू सांगे विचारलं मम्माला तर तिला माहित असणार ते देणार आहे तिला.
तर चला आता आम्ही पण जेवण करून घेतो. मुलींची जेवण आटोपलेली आहेत आणि आम्ही आता साऊथ हॉलंडमध्ये राहतो. तर मला कमेंट आली होती की साऊथ हॉलंडचे पण व्लॉग बनव, कुठल्या कुठल्या ठिकाणी काय काय आहे पाहण्यासारखं ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. परंतु आत्ता खूप थंडी आहे, त्यामुळे विकेंडलाही आम्ही कुठे बाहेर जात नाही. पण इथे खूप सुंदर ठिकाणं आहेत. इथे सॅसमहाईम आहे, लिसे आहे, जे ट्युलिपसाठी फेमस आहे. आणि फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये हो, इथे जवळच बीच पण आहे.
बीचला जाऊ शकतो.
तर फेब्रुवारी महिन्यामध्ये जरा जरा थंडी कमी होते फेब्रुवारी एंडपर्यंत, तर त्यावेळेस ट्युलिप्स पण थोडे थोडे ब्लूम होत असतात, म्हणजे फुलं लागलेले असतात. सगळ्या शेती आहेत. तर आपण नक्की जाऊया आणि छान ब्लॉग बनवूया. तोपर्यंत मी तुमची सर्वांची आता रजा घेते. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. अजून तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.